आपण आहोत पालघर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी. श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून हा प्रचंड असा जनसमुदाय या ठिकाणी विविध मागण्यांसाठी एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जिकडे पाहाल तिकडे फक्त सर्व कार्यकर्ते आणि लोक पाहायला मिळतात. येस. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. सर्व अधिकारी आता बाहेर पडण्याच्या मार्गावर असताना श्रमजीवीचे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतात. अगदी प्रत्येक गेटच्या समोर इथे सर्व बसलेले पाहायला मिळतात. श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून एक हे ज्या आंदोलन सुरू आहे. प्रचंड प्रमाणात जनसमुदाय पाहायला मिळतोय.
त्यांनी दिलीच नाही, बोलतो दावा.
प्रचंड प्रमाणात फौजफाटाही या ठिकाणी आहे पोलिसांचं आणि ते या गेटच्या समोर हे ऑफिस आहे. पालघर कलेक्टर ऑफिसमध्ये आपण पाहू शकाल मोठ्या प्रमाणात इथे श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून हा प्रचंड जनसमुदाय पाहायला मिळतोय. गेट बंद करण्याचा प्लॅन आहे, कारण अधिकारी आता बाहेर पडतील, त्या अधिकाऱ्यांना आतमध्येच ठेवायचंय, हा सध्या तरी प्लॅन इथे मला तरी पाहायला मिळतोय. आणि पाहू शकाल तुम्ही आता सगळेजण आत जायला निघालेत. त्याचसोबत इथे चांगली प्रबोधन आणि चळवळीची गीतं सुद्धा सुरू आहेत. सर्वजण आत चाललेले पाहायला मिळतात.